जग सगळं म्हातारं होत चाललेलं आहे, सगळ्या देशांमध्ये काम करायला माणसं नाही आहेत आणि भारतामध्ये इतका मोठा युथ आहे आणि त्यांच्यामध्ये ती क्षमता प्रचंड आहे. म्हणजे ह्या विश्वात आणि ब्रह्मांडात जी एक प्रचंड शक्ती, ऊर्जा आणि सामर्थ्य आहे ते तुमच्या आमच्या सर्वांमध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे. तुम्हाला पैसे कमवण्यासाठी वेळ विकावा लागत नाही. मला तर आतापर्यंतच्या अनुभवात असं बघायला मिळालंय, जास्त अभ्यास केला की तो कामगार बनतोय आणि कमी अभ्यास केला की तो मालक बनतोय. की तुमचं ज्ञान किती आणि डिग्री किती ह्यापेक्षा तुमच्या खिशात पैसे किती ह्यालाच जगात आज किंमत आहे. म्हणजे मी कुठलीही सुरुवात छोटी किंवा मोठी नसत्या. बघा, कोणी चप्पल शिवणारा बाटा बनले, लोखंड काम करणारा टाटा बनले. म्हणजे काय, उद्योगधंदा व्यवसाय म्हणजे जगात जे मिलेनियर बिलेनियर आणि मोठे udyojak आहेत त्यांची सुरुवात ही छोटीच होती. जीवनामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल तर स्पर्धक आणि विरोधक दोघंही गरजेचेच आहेत. तुमचं पैसा हाताळायची कॅपेबिलिटी किती आहे, म्हणजे आता मला एक कोटी रुपये द्या, मी एक दिवसात खर्च करून दाखवतो, असे शंभर मधले पंच्याण्णव लोक भेटतील. पण मला एक कोटी रुपये द्या, मी एक कोटीचं दहा कोटी करून दाखवतो, असं शंभरमध्ये पाचच लोक भेटतील. म्हणून मी तरुणांना सुद्धा सांगेन की तुम्ही तुमचे ध्येय टार्गेट्स लिहायला पाहिजे, व्हिजन बोर्ड लावायला पाहिजे. जे कराल तेच ते तुम्हाला मिळत जाते.